नमस्कार मित्रांनो, स बघा सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी, ब्रेकिंग न्यूज. हवामानामध्ये अचानक बदल झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुफान वाऱ्यासह मध्यम ते अतिमध्यम आणि सर्वात जास्त पाऊस येऊ शकतो. पंधरा मेचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जर वातावरण बघितलं तर धोका वाढलेला आहे. पंधरा मेला काय वातावरणामध्ये बदल झालेला आहे, कोणत्या गावामध्ये पाऊस येणार आहे, कुठे पावसाचं किती प्रमाण आहे. बघा, दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्रासह अन्य महत्त्वाच्या ठिकाणी शहरांमध्ये पुणे, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, औरंगाबाद तसेच इतर महत्त्वाच्या नागपूर असेल, हिंगोली असेल, बीड असेल, सर्व ठिकाणी पावसाने मोठ्या प्रमाणात झोडपलेले आहे. जे काय तुमची पिके आहे त्याचबरोबर झाडे पडलेले आहे, काहींचे शेड उडून गेलेले आहे, काहींचे जनावरांना धोका झालेला आहे, विजा पडलेला आहे. सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. राज्यात अजून ही पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात बघा, सकाळपासून जर बघितलं तुम्ही आज वातावरणामध्ये उष्णता दिसत आहे. परिणामी बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे पाऊस होत आहे. बघा, मान्सून लवकर येण्याचे महत्त्वाचं कारण हे तापमान आहे. आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो की यावर्षी मान्सूनचा धोका आहे, लवकर मान्सून येणार आहे. बघा, महाराष्ट्रात जर बघितलं तर आजच्या मितीला पंधरा, सोळा, सतरा, अठरा पिकांनासुद्धा मोठा धोका आहे. आता काही शेतकऱ्यांनी रोपं लागवड सुरू केलेली आहे. टोमॅटो असेल, कांदा असेल, यांची रोपं टाकलेले आहे. तसेच काहींनी शेत तयार करायला सुरुवात केली, परंतु अतिवृष्टीमुळे ढगफुटी काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी शेताचे बांध फुटलेले आहे, शेतावरचे पाणी वाहून गेलेले आहे, माती वाहून गेलेली आहे. तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले शेत तयार करून घ्यायचे आहे. कारण का बघा, चांगला पाऊस जर येत्या दोन तीन दिवसातील बहुतेक ठिकाणी मध्यम ते अतिमध्यम संथ गतीचा पाऊस चालू झालेला आहे. काल दिवसभरात संथ गतीचा पाऊस होता. आज सुद्धा वातावरणामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे आणि दिवसभर चांगल्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी मध्यम ते अतिमध्यम पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता पाणीच पाणी सगळीकडे होणार आहे. तर आपल्या पिकांची असेल, आपल्या शेतांची असेल, आपल्या सर्व जनावरांची काळजी घ्यायची आहे. आणि आता रेड अलर्ट असा दिलेला आहे की वादळी वाऱ्यासह जे काही गोठे असतील, पत्रे असतील, जनावरे असतील, ही झाडाखाली बांधू नये याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मग कोणते चौदा जिल्हे आहे? पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, रायगड असेल, कोकण किनारपट्टीवरती जास्त वेर वेगाने वारे वाहणार आहे. महाराष्ट्रामध्ये असा अंदाज आहे की येत्या काही दिवसामध्ये आजचा उद्याचा आवाज अंदाज असा आहे की मध्यम, अतिमध्यम, काही ठिकाणी जोरदार विजांच्या कडाडासह पाऊस होऊ शकतो. शत शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. मग पावसामुळे बघा चक्रीवादळसुद्धा काही ठिकाणी तयार होत आहे. चक्रीवादळ का तयार होत आहे? तर कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्र, बंगालचा उपसागर या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे मान्सून सक्रिय झालेला आहे. केरळमध्ये सुद्धा येत्या काही दिवसामध्ये मान्सून सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस हा मोठ्या प्रमाणात येत आहे. आता जर आपण महाराष्ट्राचा अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये खराब हवामान दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण पावसाची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी शेती असेल, पिके असतील किंवा आपले घरं असेल, आपली गाडी असेल, यांच्या सर्वांची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण विजा पडत आहे, काही ठिकाणी दना जनावरे दगावली आहे. अतिवृष्टीमुळे पत्रे उडून गेलेले आहे, गोठ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतांचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे, आंबाचं नुकसान झालेलं आहे, डाळिंबचं नुकसान झालं आहे. याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि सावध भूमिका घेणं गरजेचं आहे. आपल्याला हा हवामान अंदाजाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.